पाहुणे म्हणून या, पर्यटक म्हणून या, नक्कीच उत्तम दर्जाचा वर्ल्ड क्लास पाहुणचार केला जाईल. इथे याल, आमच्या जमिनी बळकाव पाहाल, आम्हाला म्हणतात ना आमचे उद्योगधंदे बळकाव पाहाल, आमच्या निसर्गाला आमच्यापासून दूर करायला पाहाल, तर मात्र आम्ही तुमचं स्वागत करणार नाही, याच्यापुढे तर नाहीच नाही. त्याच्यामुळे पर्यटक म्हणून या, पाहुणे म्हणून या, आम्ही तुमचं नेहमीच स्वागत करू, हसत मुखाने करू, युवा कोकण आपलंच असं असं म्हणून करू. सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं सकाळी सकाळी म्हणजे एकदम पहाटे मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मी एवढ्या पहाटे आहे कुठे, तुम्ही विचार करत असाल की हेल्मेट आहे तर कुठे जातोयस का? तर मंडळी, आत्ता मी आहे ना सकाळी सकाळी माझ्या वडिलांना सोडून परत एकदा घरी जात होतो. आमच्या तुरळमधली फेमस चहा आमचे बाबूदा आहेत, त्यांची फेमस चहा आहे बघा इकडे आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर यांची चहाचं मस्तपैकी फेमस स्टॉल आहे, तिथे चहा प्यायला आलो होतो. तर आता मस्त सकाळी सकाळी तुम्हाला अशी चांगली किक पाहिजे असेल आणि चांगला चहा प्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही तुरळला थांबल्यानंतर बाबूदांचा चहा पिऊ शकता. सकाळी किती वाजता उघडतो चहाचं दुकान?
5:30 5:45.
बरोबर. परत चहा बरोबर इकडे ना एक म्हणतात ना ताज्या बातम्या काय म्हणतात ना, न्यूज चॅनलवरती पोचण्याच्या अगोदर आमच्या इकडच्या पंचक्रोशीतल्या बातम्या बाबूदांना कळतात. आणि त्यांनी अशी एक सकाळी सकाळी बातमी सांगितली आहे की बाबा आमच्या पंचक्रोशीत चोरी झाली. ते पण चोरी म्हणजे कसं, मुंबई गोवा हायवेवरती शिंदे आंबेरी दरम्यान काही दोन बाईक स्वारांनी एका परिवाराला अडकवून, म्हणजे कदाचित फॅमिलीच होती, त्यांना अडकवून काहीतरी त्यांचं मुद्देमाल, दागिने वगैरे हे केले.
फॅमिली. दागिने लुटले, मोबाईल लुटले.
तर काय काय प्रकरण कसं माहीत पडलं किंवा काय?
रेल्वेला बोलला कर्मचारी.
अच्छा अच्छा,
तो होता येतो थांबला पाठी बघितल्यानंतर त्यानं पोलीस स्टेशनचा नंबर दिला, तो निघून गेला.
हां, अच्छा. बघा हे असं होतं, म्हणजे मुंबई गोवा हायवेवरती फार अशा दुर्घटना होत नाहीत, पण कसं आहे सध्या त्या गोष्टी व्हायला लागल्यात. आणि जे कोण संबंधित असतील बाबांनो, अशा गोष्टी करू नका, कारण आमच्या इकडची माणसं आहेत ना खरंच खूप साधीभोळी असतात, अडीअडचणीत कुठे जात जात येत असतात, म्हणजे परिवाराबरोबर असतात.
हो.
त्यामुळे विचार करायचा की आपला पण परिवार आहे आणि ही वेळ आपल्यावर पण येऊ शकते. तर कधी कोणाला असं तुम्ही असं समोर चार माणसं दिसतात आणि तुम्ही 5-6 जण जरी असलात तरी समोरच्या व्यक्तींना मदत करा, बस एवढंच सांगेन. सो सकाळी सकाळी अशी वाईट बातमी आपल्याला ऐकायला मिळाली, पण असो, ॲटलिस्ट बाबूदांच्या चहाच्या स्टॉलवर आल्यानंतर आपल्याला ह्या बातम्या कळतात.
बातमी.
आता बघा, ह्या मुंबई गोवा हायवेवरती या तुरळ दरम्यान बरेच असे ट्रक वगैरे थांबतात चहा वगैरे पिण्यासाठी. धुकं पाहू शकता, या धुक्याचा फायदा घेऊन कदाचित चोरी झाली असावी किंवा मग असं बाईक स्वाराने अडवून त्या परिवाराला लुटलं असावं, परिवाराला त्या लुटलं असावं असं वाटतंय. असो, पण खूप वाईट झालं. ठीक आहे, त्याचा पोलीस लवकरात लवकर शोध घेतील अशी आपण आशा करूया. आपण रत्नागिरी पोलिसांना नक्कीच विनंती करू की बाबांनो लवकरात लवकर या गोष्टीचा छडा लावू दे, कारण संबंधित आमचं देखील गाव आहे तुरळ आणि त्याच्याच बाजूचं शिंदे आंबेरी गाव आहे. तिथून आपण बऱ्याच वेळी मुंबई गोवा हायवेवरून पास ऑन होतो.
सो जेव्हा तुम्ही या लवकरात लवकर या धुक्याच्या वेळी जरी मुंबई गोवा हायवेवरून प्रवास करत असाल तर नक्कीच काळजी घ्या, कारण ॲट the time तुम्हाला सकाळी सकाळी धुकं देखील मिळतं, पण अशा काही गोष्टी होण्याचे चान्सेस असतात. तर थोडंसं उजेड वगैरे पडल्याच्या नंतर तुम्ही ट्रॅव्हल केलं तर बरं होईल. सध्याच्या धुक्याच्या दिवसांमध्ये तुम्ही थोडीशी काळजी घ्या, एवढंच मात्र या व्हिडिओमध्ये सांगेन. शुभ संध्याकाळ मंडळी. खरं तर आज सकाळचा व्हिडिओ पाहिला तुम्ही, म्हणजे आपण सकाळी शूट केला होता तो, आणि बाबांना रेल्वे स्टेशनला सोडायला गेलो होतो. त्यानंतर मी घरी आलो. घरी आल्याच्या नंतर आम्ही वाडीतली काही मंडळी म्हणतात ना नुकतीच उठलेली होती झोपेतून, काही मंडळी झोपली होती असतील, 7:30चा वेळ आहे. तर मंडळी मग असे महत्त्वाचे विषय घेतले. हां, तर मंडळी 7:30ची वेळ होती आणि कसं झालं की एक बटरवाला भैया इकडे आमच्या वाडीमध्ये आला. बरं, सकाळची वार्ता झालेलीच आणि भैये म्हणजे बटरवाले भैये सगळीकडेच फिरत असतात. तर मी त्याला सहज म्हणालो, अरे शिंदे आंबेरीत चोरी झाली. त्याला असं वाटलं की मी त्याला चोर म्हणालो की काय, किंवा भैये लोक चोर आहेत की असं म्हणालो की काय. तर त्याने मला चटकन उत्तर दिलं. त्याला कदाचित तो राग आला असावा आणि तो बटरवाला भैया म्हणाला की आम्ही नाही चोरी करत, तुम्ही लोकं चोरी करता. म्हणजे त्याचं असं डायरेक्ट उत्तर आहे ना, मी ऐकून थोडं अचंबित राहिलो. मग त्याने उदाहरण दिलं की बाबा असं असं या गावी वहाळमधून कुठली तरी घंटा चोरी गेली होती, ती चिपळूणला किंवा कुठेतरी सावर्ड्यात विकली गेली वगैरे असं उदाहरण दिलं. असं म्हटलं तो इतर काही गोष्टी म्हणायला ठीक आहे, पण त्या अनुषंगाने मी त्याला बोललोच नव्हतो. तरी तो मला उलट म्हणाला की बाबा तुम्ही लोकं चोरी करता. हा तुम्ही लोकं जो शब्द ऐकला होता आणि सकाळचाच घडलेला प्रसंगात पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळलाच असेल. सो डोक्यामध्ये एक गोष्ट होती की बाहेरून आलेली माणसं, तो भैया तर 35 वर्ष माझ्या लहानपणापासून इकडे बटर वगैरे विकायला येतो. सो 35 वर्षापासून हा भैया येतोय आणि बाहेरून आलेली माणसं आपल्याला डायरेक्ट म्हणतात अरे तुम्ही लोकं चोरी करत असाल, आम्ही करत नाही. म्हणजे मी त्याला सरळ विचारलं, मग माझ्या तोंडून अशा शिव्या निघाल्या की म्हटलं शूट नको करूया. पण त्याला बेकार कोकणी शिव्या काय असतात ना, ते त्याला कदाचित त्याने आपल्या आयुष्यात ऐकल्या नसतील, अशा सगळ्या शिव्या मी त्याला दिल्या. म्हटलं तुला आम्ही काय चोर वाटतो, तुम्ही बाहेरून येता, मग सगळंच काय निघालं. तर सांगायचं तात्पर्य एवढंच मंडळी की कसं आहे, आपण सध्या कोकण ग्लोबलाइज होतं हे म्हणतोय. त्याचबरोबर आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की गावाकडच्या जमिनी विकू नका. गावातलं गावपण आहे ना, मुंबईत जरी असलात ना तरी गावातलं गावपण किंवा गावातल्या काही गोष्टी टिकवून ठेवा, हे आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दरवेळी सांगत असतो. पण कुठेतरी काहीतरी असं अचानक घडतं, मग कुठला तरी प्रकल्प येतो, तेव्हा मात्र जी लाट येते, विरोध करा विरोध करा वगैरे, तर त्या लाटेबरोबर तुम्ही आम्हाला प्रत्येक वेळी प्रश्न विचारत असता. पण इतर वेळी आम्ही दरवेळी तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आलो की तुम्ही आपल्या जमिनी विकू नका, तुम्ही कोकणाशी अटॅच्ड राहा. आम्ही दरवेळी सांगतोय, पण कसं आहे ते इतर वेळचे व्हिडिओ असतात ना, जेव्हा आंदोलनं असतात, जेव्हा असे कुठलं काहीतरी प्रकल्प येतात तेव्हा तुम्ही का बोलत नाही, असा विषय होतो. आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीपासून म्हणजे मी मला वाटतं कोकण संस्कृती सुरू झाल्यापासून सांगतोय की गावाकडे अशा गोष्टी आहेत, गावाकडच्या जमिनी किती महत्त्वाच्या आहेत, गावाकडचं तुम्हाला गाव पण टिकून ठेवायचं असेल तर गावातल्या जमिनी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. बरं, त्या तुमच्या नावावर असतील, इतरांच्या नावावर असतील, पण गावात घर पाहिजे हेही आम्ही सांगतो. आम्ही हे सगळं का दाखवतो तर तुम्हाला घरबसल्या गावाकडचे म्हणतात ना, कोकणातलं कोकणपणाशी कनेक्ट राहावं म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवत असतो मंडळी. सो आज आहे ना माझं अक्षरशः डोकंच म्हणतात ना फिरलेलं, मी प्रचंड त्या भैयावरती भडकलो आणि नंतर म्हणालो की ह्या विषयांवरती आपण आहे ना संध्याकाळी आपण आरामात, दिवसभर मी काहीच नाही केलं, रिलॅक्स राहिलो, कुठला व्हिडिओ शूट नाही केला आणि म्हटलं संध्याकाळी आपण चहा पिता पिता मस्तपैकी या जागेवर बसून आपण तुमच्याशी गप्पा मारू. मंडळी खरं सांगा की कोकणातल्या जमिनी विकल्या जात आहेत की नाही? तुम्ही आपल्या आजूबाजूला गावातमध्ये बघा, विकल्या जात आहेत की नाही? ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी त्यांनी कमेंट करा, बाबा खरंच विकल्या जात आहेत. समाज व्यवस्था म्हणून आपण आपल्याच भावांना काही मदत करू शकत नाही किंवा एखादा जमीन विकतो त्याचं कारण आपल्याला कळत पण नाही की बाबा का लोक जमिनी विकतायत, कशाला जमिनी विकतायत. नंतर मग तिथे कुठलं तरी मोठं काहीतरी होतं तेव्हा त्या माणसाला अक्कल येते, अरे बाबा आपण जमीन विकल्या. तर समाज व्यवस्था म्हणून कुठलाही म्हणतात ना अशी पाठीशी आपल्या नाहीच आहे. जसं इतर वेगवेगळ्या समाजांचे मोठे मोठे म्हणतात ना समाजसंस्था असतात, तसं कोकणातल्या माणसाच्या पाठीमागे तसं काहीच नाही. एकतर कोकणातला शेतकरी जरी अल्पभूधारक असला तरी त्याच्या पडीक जमिनी किंवा जंगलात असलेल्या जमिनी ह्या खूप मोक्याच्या आणि खरंच खूप म्हणतात ना निसर्ग झाडं माडं असलेल्या ह्या सगळ्या गोष्टी असतात. सो त्याचं व्हॅल्युएशन म्हणतात ना कोणी पैशात करू शकत नाही, कारण या सगळ्या गोष्टींवरती सगळंच कोकण पण टिकून आहे. असो, तर मंडळी कोकणातल्या जमिनी विकल्या जातात हे सर तेवढंच सत्य आहे. ज्यांना ज्यांना अक्कल नसते बाबा की बाबा हां ठीक आहे, एखादा रोडमध्ये जाते किंवा इतर काही गोष्टी आहेत ज्या खरंच गरजेच्या आहे विकास म्हणून, त्या गोष्टींमध्ये खरंच तुमचं योगदान किंवा तुमच्या जमिनी गेल्यात तर ठीक आहे. पण तुम्ही स्वतःहून जर विकताय बाबा नाही मला जमीन इकडे विकून मुंबईला जायचं आहे किंवा पुण्याला जायचं आहे किंवा शहरांमध्ये सेटल व्हायचं आहे, तर खूप मोठा चुकीचा डिसिजन ठरेल. जसं तुम्ही जमीन विकताय तसं धडाडीने आजूबाजूला तुमच्या गावांमध्ये जर तुम्ही निरीक्षण केलं तर भरपूर मोठ्या प्रमाणात जमिनी खरेदी केल्या जात आहेत. बरं, इथे येतोय कोण? कोण लोक येत आहेत? कोकणातला माणूस स्थलांतरित करून मुंबई पुण्यासारख्या शहरात जातोय, पण इतर भागातून, भारताच्या इतर भागातून लोक कोकणात येत आहेत. का येत आहेत किंवा कुठल्या ह्याने येत आहेत ते जरा आपण निरीक्षण करणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. मंडळी, हा लोंढा जो आहे ना, जो भारताच्या इतर भागातून पूर्वी महाराष्ट्रात मुंबईत होता, तो आता कोकणात यायला लागला आहे. बघा, जगभरात कुठेही कोणी माणूस कुठेही काम करू शकतो. मी म्हणेन भारतवर्षात कोणीही कुठल्या समाजाचा कुठेही माणूस काम करून आपला रोजगार उदरनिर्वाह करू शकतो. पण काही लोक आहेत ना, अशा ठिकाणी नवीन ठिकाणी जातात ना, तिथे त्यांना कोण म्हणतात ना ओळखणारं नसतं, पाळखणारं नसतं, तो मोकाण सुटलेला असतो. तसं काहीतरी कोकणात इन्सिडन्स होत आहेत आणि त्याचपैकी एक इन्सिडन्स म्हणजे सकाळचे इन्सिडन्स. आता त्याबद्दल कोण आरोपी आहेत, काय आरोपी आहेत आपल्यालाही माहीत नाही, त्याचं पोलीस नक्की सुगावा लावतील. पण बाहेरून आउटसोर्स करून लोकं कामासाठी कोकणात आणली जात आहेत आणि काही लोकं त्यांपैकी लोकं परत जात नाहीत, इकडे व्यवसाय धंदे थाटतायत आणि आमचा कोकणी माणूस जमिनी विकून मुंबईला राहण्याची स्वप्न बघतोय. हो, मुंबई तर तेवढी महत्त्वाची आहे नक्कीच, पण थोडीशी आपली म्हणतात ना नजर कुठेतरी गावाकडे असू द्या, थोडंसं लक्ष आपल्या गावाकडे असू द्या. तुम्ही जरी मुंबईत तुमचं भविष्य असलं असं तुम्ही म्हणत असाल, तर गावाकडे आपल्या म्हातारे आई-बाबा आहेत, आपली शेतीवाडी आहे, आपली जागा जमीन आहे, याच्याकडे थोडीशी आपली नजर असू द्या. गावात येणारे काही प्रकल्प असू द्या, जे पर्यावरणपूरक आहेत, त्याला नक्कीच तुम्ही साथ दिली पाहिजे. जे पर्यावरणाच्या दिशेने काही म्हणतात ना वाट लावणारे आहेत किंवा मग अक्षरशः डोंगर डोंगर खोदले जात आहेत आज, त्याचं आज महत्त्व आपल्याला कळणार नाही, पण काही वर्षांनी आपल्या पुढच्या पिढीला भोगावं लागणार एवढं मात्र नक्की. कोकण ग्लोबलाइज होत आहे. सो मंडळी, लोंढेच्या लोंढे तर येत आहेतच, त्यांना काय आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या ज्या ज्या गोष्टी जवळ आहेत त्या नक्कीच आपण वाचून ठेवू शकतो. मंडळी, सकाळच्या इन्सिडेंट्सवरून थोडंसं नक्कीच डोकं ऑलरेडी फिरलेलं, त्याच्यानंतर भैयाने ह्या डोकं फिरवलं, बटरवाल्या भैयाने, आणि त्यानंतर म्हटलं की बाबा गप्पा मारणं गरजेचं आहे आणि म्हणून मी म्हटलं थोडक्यात या गप्पा मारतोय. मंडळी, तुमचं मत यावर काय आहे की कोकण खरंच ग्लोबलाइज होते, त्याचबरोबर परप्रांतीय किंवा महाराष्ट्रातून म्हणू नका किंवा मग इतर राज्यातून म्हणू नका भारताच्या, कोकणाकडे आहे ना म्हणतात ना हा ओघ वाढलेला आहे आणि त्यातून काही आहे ना गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोकं देखील कोकणात यायला लागले आहेत. पूर्वी असं कोकणात कुठे ऐकायला मिळत नव्हतं की बाबा रस्त्यात अडकवलं आणि कोणाला लुटलं, पण आता हल्ली दिवसा डावळ्या म्हणतात ना सकाळी सकाळी अशा गोष्टी घटना आपल्या कानावर येतात, तेव्हा नक्कीच कुठेतरी विचार करण्यासारख्या गोष्टी असतात. कारण कसं आहे, ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या जर गोष्टी कोकणात घडत असतील तर सगळे इकडचे जे तरुण मंडळी आहेत ते म्हणतात ना यंग ब्लडवाले, जे या गोष्टींवरती काही म्हणतात ना प्रतिबंध आणू शकतात, एकजुटीने राहू शकतात किंवा लोकांना म्हणतात ना यापासून काही गुन्हा घडण्यापासून अलर्टनेस ठेवू शकतात. ती मंडळीच मुळात मुंबईला आहे. इकडे कोण आहेत तर गावी म्हातारे आईबाबा आहेत. तर अशी मंडळी गावात आपले येते आहे, कोण कोण येतं आहे, काय येतं हे कोणालाच ठाऊक पडत नाही आहे. त्याच्यामुळे आपल्या गावाकडची रोजची विचारपूस करावं, घरात फोन ॲटलिस्ट करत राहावा की बाबा कोण आज आला, काय झालं, काय नाही, याचा अंदाज तुम्ही मुंबईत राहूनसुद्धा घ्या असं मला तरी वाटतं. कारण ह्या गोष्टी आता सातत्याने होत राहतील. पण आपण सगळे मुंबईला गेलो, पण गावाकडे आपले आई म्हातारे आईबाबा आहेत, त्यांची म्हणतात ना आता हे असे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या काही गोष्टी घडायला लागल्यात. त्या आपल्या वाडी वस्तीत तर बघायला कोण नसतं. कधी कधी घरं तर अशा दुर्गम ठिकाणी असतात, तिथे एक घर सोडून दुसऱ्या घरापर्यंत आवाज देखील पोचत नाही. तर अशा ठिकाणी अशी पण काही घरं आहेत, तर तिथे काही घडलं तर कोणाला आपण म्हणतात ना मदतीसाठी हाक देखील मारू शकत नाही. सो अशा गोष्टी आहेत. मला वाटलं या व्हिडिओच्या माध्यमातून ॲटलिस्ट माझे जे आपले कोकणातले मंडळी आहेत त्यांना कुठे ना कुठेतरी म्हणतात ना ह्या गोष्टी पोचवाव्यात असं मला वाटलं. मूळ सांगायची गोष्ट इकडे की आपल्या गावाकडे मित्रांनो लक्ष द्या. सकाळी झालेली गोष्ट ऐकून आहे ना खरंच एखादा परिवार बाहेर जातो आणि त्यांना लुटलं जातं अक्षरशः, आणि ते पण आमच्या गावाच्या नजीकच, म्हणजे बाजूच्या गावामध्ये शिंदे आंबेरीमध्ये, आणि ते पण हायवेवरती. बघा म्हणजे काही होऊ शकतं. कोकणात फार पूर्वी मंडळी असं नव्हतं, दिवसा रात्र कधी पण कोण पण कसंही या. पण आत्ता हे प्रमाण पुढे वाढत जाईल याची भीती मला वाटते. त्याच्यामुळे आपापल्या पालकांना रोज नियमित फोन करा, दिवसभराचा त्यांचा दिनक्रम विचारून घ्या, कोण आलं कोण गेलं काय आलं, परका माणूस गावाकडचं कोण आला. फार पूर्वी कसं मंडळी म्हातारी माणसं विचारत होती, हे भाऊ कुठल्या गावचा, कोण गावचा. आता कोण भैये लोक येतात किंवा कोण इतर मंडळी येतात व्यवसायासाठी, त्यांना कोणीही काही विचारत नाही. हां ये, उलट जेवायला देतात. आता परवाच एक भंगारवाला भैया आला होता, त्याला माझी स्वतःची आई बाबा धर बाबा जेवायला द्या. कारण आमचे संस्कार कोकणी माणसाचे संस्कार मुळात तसे नाही आहेत. कोणी आला तर त्याचा आदर तीर्थ करायचं, भले तो कुठलाही असू दे, कोणी असू दे. हे पहिलं कोकणी माणसाचा म्हणतात ना तो स्वभावच आहे, आदर तीर्थ करणं. बाबा कसा आहेस, बरा आहेस ना, जेवलास काय, हे सगळं विचारपूस करणं हे आमच्या कोकणी माणसाचं कर्तव्यच आहे. आमचा कोकणी माणूस खरंच या बाबतीत आहे ना एकदम साधाभोळा आहे. कोण कसं आहे, कोणी येऊ शकतं आणि कोणी फसून जाऊ शकतं, अशा पण गोष्टी भल्या भल्यांबरोबर झाल्यात. आता परवाच त्या एक भैयाबरोबर आमच्याच बाजूच्या इकडे घर आहे वाडीत, तर त्यांचे 200 रुपये तो भैया घेऊन गेला. आजी काय मावशी गावी जायचं आहे, 200 रुपये हवेत वगैरे असं बोलून काय काय बोलून 200 रुपये घेऊन गेला तो, आज तक दिले नाही. आणि आमची माणसं एवढी साधी की बाबा घे भैया तू 200 रुपये ठेव, पण बाजूवाल्याला कोणाला जर गरज लागली ना 200 रुपयाची तर ते देणार नाहीत. वृत्तीचे देखील म्हणतात ना काही लोक आहेतच, पण कधी कधी आहे ना आपल्या जवळच्या माणसाला हसतमुखाने मदत करा, कारण तो आपला भाऊ असतो. पण तर मंडळी ह्या सगळ्या गोष्टी आहेत. गाव गावाचं गावपण टिकून ठेवण्यासाठी कोकणातल्या जमिनी विकू नका. गावातलं गावपण अनुभवण्यासाठी आपल्या म्हणजे पुढच्या पिढीला अनुभवता यावं याच्यासाठी आहे ना गावाकडे एक थोडीशी नजर असू द्या. गावाकडे दररोज आपल्या आईवडिलांना फोन करा, दिवसभराचा दिनक्रम विचारा, कोण येतं कोण येतं, अनोळखी व्यक्ती कोण आलं की नाही, या सगळ्या गोष्टींचा आढावा घ्या. गावात काय चाललं आहे किंवा कुठे रस्ते होतात का किंवा दुसरं कुठलं काय येतं का याचीच बारीक चौकशी असू द्या. फक्त गावाकडच्या जमिनी विकून पैसे मिळाले आणि मुंबईमध्ये मी सेटल झालो याचं म्हणतात ना शहाणपण मिरवणाऱ्यांना तेवढीही म्हणतात ना अक्कल कधीच येणार नाही. सो कधी तुम्ही कोकणात परत यायचं म्हटलं ना तेव्हा कोकण पार म्हणतात ना कायापलट झालेलं असेल इकडे. हे सगळे झाडेमाडे पण नसतील कदाचित पुढच्या 15-20 वर्षात, असं मला तरी वाटतंय. ज्या पद्धतीने कोकण ग्लोबलाइज होतं आहे, ज्या पद्धतीने कधी कधी वाटतं ते जंगलतोड देखील बऱ्याच ठिकाणी होते, तर काही ठिकाणी अशी लोकं देखील येत आहेत ज्यांना हे कोकणातले नॅचरल रिसोर्स हवे आहेत. सो बऱ्याच गोष्टी आहेत मंडळी. म्हटलं चहाबरोबर या गप्पा गोष्टी तुमच्याशी मनमोकळेपणाने मारता येतील म्हणून म्हटलं आपण या विषयाला थोडंसं हात घालूया. बघा, विचार करा मंडळी. ह्या व्हिडिओमध्ये तर सांगतोय, सारखं सारखं सांगायला आपण काय कधी अशा मूडमध्ये नसतो. थोडं कसं गावचं वातावरण, गावचं घर, घरात असलेली माणसं, आजूबाजूला सण उत्सव, परंपरा, नातेवाईक, कोकणातल्या बऱ्याच गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो. तर हे काय आपण सारखं सारखं जमिनी विकू नका, जमिनी विकू नका सारखं सारखं म्हणतात ना, एखाद्या सांगणाराच वेळ आहे असं कधीतरी वाटतं, म्हणून मी कधीतरी सांगतो. आज सांगितलं आहे, पुढे असंच सारख्या सारख्या व्हिडिओमध्ये सांगेन याची अपेक्षा देखील बाळगू नका. कारण काय आहे, तुम्हीच येऊन गावी बघा परिस्थिती आणि मगच ठरवा. असो मंडळी, या संध्याकाळ झाली आहे, मस्तपैकी वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज आणि आपला गावाकडचा कोरा चहा प्यायला या. व्हिडिओ संपवतो, भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये. बरं, आज आमच्या इकडे ना गावच्या देवळात गोंधळ आहे, गोंधळाला या. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. युवा कोकण आपलंच असा. पाहुणे म्हणून या, पर्यटक म्हणून या, नक्कीच उत्तम दर्जाचा वर्ल्ड क्लास पाहुणचार केला जाईल. इथे याल, आमच्या जमिनी बळकाव पाहाल, आम्हाला म्हणतात ना आमचे उद्योगधंदे बळकाव पाहाल, आमच्या निसर्गाला आमच्यापासून दूर करायला पाहाल, तर मात्र आम्ही तुमचं स्वागत करणार नाही. याच्यापुढे तर नाहीच नाही. त्याच्यामुळे पर्यटक म्हणून या, पाहुणे म्हणून या, आम्ही तुमचं नेहमीच स्वागत करू, हसत मुखाने करू. युवा कोकण आपलंच असं असं म्हणून करू. युवा कोकण आपलंच असा.